तर हाय बहिणींनो भावांनो, काय चाललंय सगळ्यांचं? बरेच का सगळे? तर तुमचं पुन्हा एकदा माझ्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत. आता निवांत बसले. आज सकाळपासून मला ब्लॉग बनवायला टायमिंगच भेटला नाही. आता संध्याकाळचे 7:30 वाजलेत आणि संध्याकाळी 7:30 वाजता मी आता ब्लॉग बनवायला चालू झाले, कारण की सकाळपासून मला टायमिंगच भेटला नाही. आज दिवसभर भरपूर काम होते मागं, त्यामुळे आज ब्लॉग बनवायला मला टाईमच भेटला नाही. तू काय करते नेमकं अशी? तसं करू नको, आजारी पडतं, तोंड वाजायचं नाही तसं, आजारी पडतं. मी ब्लॉग बनवायला मोबाईल घेतला रे घेतला, काही श्राव येतच असते माझ्यापाशी लगेच, है ना? बोल, काय बोलायचंय? तर आजचा दिवसभराचं म्हणजे माझा अख्खा दिवस कशात गेला, काय कामात गेला, कशामुळे आज मला उशीर झाला ब्लॉग बनवायला, मी तुम्हाला सांगते आता. कारण की आज सकाळी लवकर उठलेले मी आणि श्रावूच्या सोमूच्या शाळेत दिंडीमुळे मी तुम्हाला सांगितलं, इकडे सोमूच्या शाळेत म्हणजे ही माझी मोठी मुलगी आहे आणि हिचं नाव सौम्य आहे. तर हिच्या शाळेत दिंडी होती आज आणि दिंडी होती त्यामुळं
आणि पालखी बी आलती, पालखी पालखी आलती.
पालखी बी आलती. मग दिंडी होती, मग शाळेत पालखी पण आलती आणि मी लवकरच उठलेले आज तिला म्हणजे आंघोळ घालायला, साडी घालायला, कष्ट साडी घालणं, आंबाडा बांधून तिला शाळेत पाठवायचं होतं.
मम्मा लय लांब
मग त्यामुळं मी लवकर उठले आणि तिला म्हणलं आंघोळ कर, उरकलं आणि तिचं सगळं झालं आणि मग साडी नेसवली तिला. तर तिने 3 साड्या सकाळ धरणं घातल्या. म्हणजे सकाळी तिला 7:30 8 8:30 वाजेपर्यंत काही करून जायचंच होतं शाळेत. तर त्यांना 7:30चा टाईम दिला.
सगळे साडे घातले त्यांनी, मग ती म्हणली नको मला ही.
मी म्हणलं लेतले तू 8पर्यंत जा, 8, 8:15 होऊन दे तुला इथनं जायला, एवढं काही नाही म्हणलं. पण तिने काय केलं, 3 साड्या बदलल्या तरी तिला एक पण साडी आवडेना. आणि काष्टा साडी घालायची होती. काष्टा साडी आता काटापदराच्या काष्टा साड्या अशा फुगीरच साड्या असतात, तुम्हाला माहिती आहे. आणि म्हणजे ती नऊवारी साडी असती तर ती अशी मऊ सुताची असते, कॉटनची असते, त्यामुळे ती अशी चोपून बसते. तर तिची आजी तशी साडी घालते. मग ती म्हणायची आईला काष्टा कसा येतोय, चोपून येतोय, मग मला का काष्टा असा फुगीर येतोय माझा काष्टा, तर आईचीच साडी घाल. आता ती हिला सहावारी साडी इतकी मोठी होत होती म्हणल्यावर नऊवारी साडी किती मोठी होईल. त्यामुळं तिला मी म्हणलं नऊवारी साडी घालू नको, ती लय मोठी असती म्हणलं, आणि सहावारीच घाल म्हणलं. तर सहावारी साडीसुद्धा तिला लय मोठी होत होती. ती म्हणजे असं उंची आहे पण तब्येतला लय अशी किरकोळ आहे ना ती, त्यामुळं रुंदीला लय होतं ती, उंचीला तिला बरोबर येत होती पण रुंद लय साडी होत होती. आणि मग त्या निऱ्याला येत होत्या, मग निऱ्याला आल्या ना त्या काष्टा साडीच्या, तिला बरोबर वाटत नव्हतं ती. आणि त्याच्यानंतर अशी पायात पण असं जिथे अशा निऱ्या निऱ्या घोळ येतो ना तिथं पण फुगीर साडी झालेली होती. मग ती म्हणली मला नाही ही साडी घालायची, दुसरी घाल. म्हणलं ठीक आहे, मग दुसरी साडी घातली तिला. आता काष्टा साडीला किती वेळ जातो तुम्हाला आता माहिती आहे. आता नवीन निघलेली काष्टा साडी आहे, तर म्हणजे सोपी पद्धत आहे काष्टा साडीची नवीन निघलेली, पण तिला रुंदीला जास्त साडी होती ती, म्हणून ती सोपी पद्धत घालून तिला उपयोगच नव्हता.
मम्मा मी पाणी पिऊन येते. मम्मा मी पाणी पिऊन
हां जा, श्राव पाणी प्यायला चालली म्हणून सांगायला लागली. तर नवीन साडीची काष्टा साडी निघली तर ती अशी काष्टा घालायला तर एकदम सोपं आहे, पण ती कोणासाठी, असे मोठ्या माणसांसाठी बरं आहे. कारण की ह्या सुमूला आहे ना, तशी मी साडी घालून बघितली तर साडी लय उरून राहत होती आणि पदर लय मोठा येत होता. मग म्हणलं निऱ्या जास्त घाल, तरी पण तिला ती साडी यायला. मग आपली म्हाताऱ्या बाया जसं काष्टा घालतात एकदम निऱ्या फिऱ्या करून, तशी काष्टा साडी घातली तिला, तरी पण ती साडी तिला जमानच. आणि मला असं नाही की मला काष्टा साडी घालायला येत नाही, मी एकशे एक साडी घालते, मला म्हणून तसली साडी नेसवायला येते. म्हणजे असं साधी साडी म्हणा किंवा बंगाली साडी म्हणा, काष्टा साडी म्हणा, परत अशी नाही का गुजराती साडी, प्रत्येक साडी मला छान नेसवायला येतात. पण हिला काय माझी साडी आवडलीच नव्हती. ही म्हणायची फुगीरच येते फुगीर, अगं म्हणलं तसंच येत असतं, तोंडात बोट घालायचं नसतं श्रावू. आणि म्हणलं तशीच फुगीरच साड्या येत असतात म्हणलं, काष्टा साड्या आहेत म्हणलं ती. तर तिने इतका रडून रडून गोंधळ घातला, 3-4 साड्या बदलल्या तरी तिला साड्या आवडल्या नाहीत. मग परत साडी एक घातली आणि निघाली, रस्त्याला गेली आणि रस्त्यावरनं परत महागारी आली. रस्त्याला गेली आणि गळ्यातलं टाकून दिलं तिने. गळ्यातलं टाकून म्हणजे वरती गळ्यातलं घातलेलं ना, असं लांब काही गळ्यातलं घातलं तिने, ती बारकं गळ्यातलं काढलं आणि फेकून दिलं. मग तिला मी म्हणलं एक काम कर, तू शाळेत जाऊ नको म्हणलं, तुझा लय लाड झाला, 3 साड्या म्हणलं, 2-2.5 तास झालं म्हणलं तुला नटवायला घालवलाय मी, तरी पण तू शाळेत उरकत नाही म्हणलं. एक काम कर म्हणलं, तू आता शाळेत जाऊ नको. तर म्हणली जायचंय मला. म्हणलं फ्रॉक घालून जा मग. फ्रॉक घालून जा म्हणल्यावर पण तिने फ्रॉक घातली नाही आणि गेली नाही शाळेत. मग म्हणलं ठीक आहे जाऊच नको तू शाळेत. बसली कुठून, म्हणली फ्रॉक घालून जाते मी. म्हणलं काहीच करू नको आता. तिने इतकं डोकं सकाळ सकाळ गरम केलं ना माझं. सकाळ सकाळ मी पहाटे 5 वाजता उठले, पाणी तापून तिला आंघोळीला पाणी द्यायला, आणि त्यानंतर तिला काष्टा साडी घालून आंबाडा बांधायचा म्हणलं, एवढ्या एवढ्या केसांचा आंबाडा येत पण नाही इकडे सौम्या. तर तिचे केस पण बघायला छोटे, तर मग त्याचा आंबाडा पण जास्त नीटनाटका येत नाही. मग म्हणलं आंबाडा घालायला काष्टा साडी घालायला मला किती उशीर गेला असेल तुम्ही विचार करा. तरी पण तिला त्याचं काहीच वाटलं नाही. तिने जितका मी वेळ तिला नटवायला घाला, तिने एका सेकंडमध्ये सगळं काढून फेकून दिलं. म्हणली मला घालायचीच नाही साडी आणि जायचंच नाही. म्हणली साडी अशी फुगल्यावर दिसते एकदम चुपून साडी बसतच नाही. म्हणलं मग चुपून आता तुला काठापदराची बी घालायची म्हणलं साडी, चुपून कशी बसन म्हणलं. त्यामुळं म्हणलं चुपून साडी बसत नसती, तुला घालायची तर घाल, नाही तर नको घालू. गेली मग रस्त्याला आणि तिथनं परत फेकून मग महागारी आली. मग मला लय राग आला, तिने फेकून दिला. मग मी तिला शाळेतच पाठवली नाही. दिंडी तिची आज घरीच साजरी झाली. पण काय झालं त्यात मी तिला आज म्हणजे खवळ आहे पण असं हाणलं नाही ना, तर इतकं मला राग आला तर तिचा इतकं हाण वाटत होती ना तिला. पण म्हणलं नको आज सणासुदीचं तिला हात उचलाय नको म्हणलं, चांगलं म्हणजे देवाच्या कार्यक्रमाला चालले दिंडीला, कशाला तिला हाणून हे घरी बसवायचंय. मग तिला म्हणलं ग बस म्हणलं, बस घरीच. थोड्या वेळ बसवलं, परत म्हणलं जा फ्रॉक घालून. मग ते म्हणली फ्रॉक घालायला नको मला. परत म्हणलं जाऊच नको. मग तर परत पाठवलीच नाही मी तिला.
घरीच बसवली. आज तिची दिंडी घरीच साजरी झाली आहे का नाही. तर त्याच्यानंतर मग आम्ही जीऊरला गेलो. तर एक ताईन दादा आम्हाला भेटायला आलते तिथं. तर ते ताईन दादाला आम्ही भेटायला जीऊरला गेलो. कुंभेज फाटा म्हणून आहे तर त्या कुंभेज फाट्याला गेलो. तर त्यांच्यासोबत तिथं व्हिडिओ ते काढूस तर आम्हाला तिथं 2-2.5 तास गेले. मग त्यांना भेटलो पिटलो, जवळजवळ आम्ही एक वर्षांनी भेटलो होतो. गेल्या वेळेस एकादशीलाच भेटलेलो आम्ही आणि ह्या वेळेस पण एकादशीलाच भेटलो. म्हणजे एक वर्ष पूर्ण झालं आम्हाला भेटून आमची. म्हणजे फोनवर आमचा कॉन्टॅक्ट असतो पण असं जास्त म्हणजे भेटणं फिटणं नाही. गेल्या वर्षी भेटलो त्याच्यावर डायरेक्ट ह्याच वर्षी भेटलो आम्ही. आणि तिकडून आले असेल मी 3-3:30 वाजता. 3-3:30 वाजता आल्याच्या नंतर मी परत इथला आज बाजार होता, बाजार दिवस होता म्हणून मी बाजारला गेले, बाजार घेऊन आले. आणि बाजार घेऊन आल्याच्या नंतर मग उद्या बाजार भरून ठेवायचं म्हणलं ना मला लय कंटाळा आलता. थांब ना बा. मग परत उद्या बाजार भरून ठेवायचा म्हणलं का पिशवींमध्ये बाजार खराब होतो. मग त्याच्यामुळं मी किती मला आज वैताग आलता, एकदम कंटाळा आलता. पण मी बाजारवरून आले, बाजार सगळा भरून नीटनाटका करून फ्रीजमध्ये बाजार ठेवून दिला. आणि आत्ता मी ब्लॉग बनवायला घेतलाय. आता 7:30 वाजले. आता मी यांना चहा करून दिला आहे. म्हणले अगोदर चहा करून दे, मला लय दमल्यासारखं झालं आज दिवसभर धावपळ. मग ठीक आहे म्हणलं तुम्हाला चहा बनवून देते. त्यांना पहिला चहा बनवून दिला आणि त्याच्यानंतर मी ब्लॉग बनवायला चालू केले. म्हणून आज मला दिवसभर कसलाच टायमिंग भेटला नाही ब्लॉग बनवायला, म्हणून मी ह्या टायमिंगला ब्लॉग बनवायला बसले. तर हिचं काय चाललंय काय माहिती. तर चला बहिणींना भावांना भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तर आज मी खूप बिझी होते त्यामुळं मी आज व्हिडिओ बनवू शकले नाही दिवसभर, म्हणून आत्ता संध्याकाळी मी व्हिडिओ बनवायला घेतलाय.
बाय
तर बाय, भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तर आजचा माझा दिवस कसा गेलेला, इतका छान गेलाय, पण नाही का दमल्यावानी पण झालाय आणि भारी दिवस गेलाय, त्यामुळं मला भारीच वाटतंय.
बाय
तर चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.
बाय, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.
तर माझा ब्लॉग कसा वाटला तुम्हाला मला कमेंट करून नक्की सांगा.